गटशेती प्रीमियर लीग स्पर्धा दोन हजार पंचवीसमध्ये सहभागी गावातील शेतकऱ्यांना फळझाडांचे वाटप. पाणी फाउंडेशनने आयोजित केलेल्या गटशेती प्रीमियर लीग स्पर्धा दोन हजार पंचवीसमध्ये सहभागी झालेल्या शेतकरी गटांना सेट्रीज व पाणी फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आंबा, चिक्कू, मोहगनी, साग, जांभूळ, मोसंबी इत्यादी झाडांच्या रोपांचे वाटप करण्यात आले आहे. यामध्ये धारूर तालुक्यातील जायभायवाडी, होरकटवाडी, शिंगणवाडी, मोहखेड, आमला, खोडस, निमला, सुरनारवाडी, कासारी, सोनीमोहा या गावातील स्पर्धेत सहभागी झालेल्या शेतकरी गटांना जवळपास चार हजार सातशे चौसष्ट रोपांच्या वाटप करण्यात आले आहे. गावातील शेतकऱ्यांचे उत्पादन वाढावे या उद्देशाने पाणी फाउंडेशन सातत्याने मार्गदर्शन करत आहे. लागवडीपूर्वी खड्डे खोदून त्यामध्ये शेणखत, ट्रायकोड्रामा, बायोमिक्स, लिंबाच्या झाडांचा पाला इत्यादी तयारी करत खड्डे खोदून ठेवले होते. यावेळी जायभायवाडी, होरकटवाडी, शिंगणवाडी, मोहखेड, आमला, खोडस, लिमला, सुरनारवाडी, कासारी, सोनीमोहा या गावातील स्पर्धेमध्ये सहभागी झालेले सर्व शेतकरी उपस्थित होते. पाणी फाउंडेशनचे मराठवाडा समन्वयक संतोष शिनगारे, धारूर तालुका समन्वयक नितीन पाटोळे, सिद्धार्थ कवडे यांनी उपस्थित शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले.